आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये बरेच लोक हे आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करत असतात. याचा परिणाम असा होतो की चेहऱ्यावरती मुरूम, पिंपल, चेहऱ्यावरती डाग येणे, चेहरा उन्हात फिरल्यामुळे जास्त प्रमाणात काळपट होणे म्हणजेच टॅनिंग होणे, या सर्व समस्या चेहऱ्याच्या आपल्याला उद्भवत असतात. मग यावरती लोक चांगल्या डॉक्टरकडे जातात, महागातले औषध खरेदी करतात, मार्केटमधले बरेचसे क्रीम वापरतात. याने तात्पुरत्या स्वरूपाचा फरक पडतो, परंतु या सर्व गोष्टी सोडल्यानंतर परत याचा परिणाम हा जास्त व्हायला लागतो. मग चेहऱ्यावरती मुरुमाचे प्रमाण वाढणे, काळे डाग जास्त दिसणे, टॅनिंग हा जास्त दिसणे, अशा सर्व समस्या ह्या डबल व्हायला लागतात. म्हणून मित्रांनो, कधीही आयुर्वेदिक उपाय हा चांगला असतो. आयुर्वेदिक उपाय हा थोडासा वेळ लागतो, परंतु त्याचा साईड इफेक्ट कोणताही नसल्यामुळे तो केव्हाही आपल्यासाठी चांगला आहे. म्हणून मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खूप जबरदस्त व्हिडिओ असणार आहे. सर्वांच्या चेहऱ्यावरती येणाऱ्या मुरूम, काळे डाग, टॅनिंग या सर्व गोष्टींवरती एक रामबाण उपाय असणार आहे. तर यासाठी करायचं काय? यासाठी आपल्याला कोणतेही पैसे खर्च करायचे नाही आहे, कुठेही आपल्याला जायचं नाही आहे. आपल्या घराच्या जवळ असणारे एक वनस्पती आहे, त्याचं एक आपल्याला पान घ्यायचं आहे आणि त्या एका पानाची इतकी जबरदस्त उपयोग असणार आहे, इतके जबरदस्त फायदे असणार आहेत, ज्याने तुमचा चेहरा हा काचेसारखा चमकणार आहे. तर करायचं काय आहे मित्रांनो, आपल्या घराजवळ असलेलं पपईचं झाड बघायचं आहे, त्याचं एक चांगलं पान तोडून घ्यायचं, त्याला स्वच्छ धुवायचं आणि थोडंसं त्याला बारीक करून मिक्सरमध्ये टाकायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते मिश्रण पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे. त्याची पेस्ट झाल्यानंतर त्याला गाळून घ्यायचं आहे. गाळलेल्या लिक्विडमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे व अर्धा चमचा मध टाकायचा आहे आणि त्याचबरोबर थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे. हे पूर्ण मिश्रण एकत्र करून चेहरा पूर्ण स्वच्छ धुवून त्यावरती हे मिश्रण लावायचं आहे व पूर्णपणे सुकूस्तर थांबायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर चेहरा सुकल्यानंतर स्वच्छ आणि थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा उपाय इतका जबरदस्त आहे. लगातार 21 दिवस हा तुम्ही उपाय केलात तर तुमच्या चेहऱ्यावरील मुरूम, काळे डाग, चेहरा उन्हात फिरल्यामुळे टॅन झाला असेल तर या सर्व समस्यांवरती हा एकमेव रामबाण उपाय आहे, आयुर्वेदिक उपाय आहे. एक वेळ हा उपाय नक्की करून बघा, याचा रिझल्ट खरंच खूप चांगला आहे. आयुर्वेदिक उपाय असल्यामुळे करून बघण्यामध्ये काहीच हरकत नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.